नमस्कार, आमची कलाकारीमध्ये तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. मैत्रिणींनो, आज आपण नाश्त्यासाठीचा एक पदार्थ बनवणार आहोत. पदार्थ अतिशय पौष्टिक आणि रुचकर स्वादिष्ट असा पदार्थ आहे आणि सगळ्यांच्या आवडीचा असा आजचा पदार्थ आहे. तो पदार्थ म्हणजे पराठे. आज आपण स्टफ पराठे करणार आहोत. तर स्टफ पराठे आज आपण कसले करणार आहोत ते ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर चला पटकन व्हिडिओला सुरुवात करूया आणि पराठे कसे करायचे ते बघूया. हे बघा, माझ्याकडे ही कालची उरलेली मुळ्याची भाजी आहे. ह्याचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेलच. तर ही भाजी घेतलेली आहे आपण आणि हे मी पीठ मळून घेतलेलं आहे गव्हाचं. त्याच्यामध्ये मी बीट घातलेलं आहे किसून, मीठ घातलेलं आहे आणि धणे जिऱ्याची पावडर घातलेली आहे थोडीशी. आणि हे पीठ छान असं चपातीला मळतो तसंच मळून घेतलेलं आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ही भाजी जी आहे ना ती बारीक करून घेणार आहोत. मिक्सरमध्ये छान याची पेस्ट करून घ्यायची. हे बघा, मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ही भाजी सगळी घातलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या घालणार आहोत, थोडासा तिखटपणा वाढवण्यासाठी आणि चटपटीतपणा येण्यासाठी चाट मसाला घातलेला आहे. हे बघा, आणि अगदी किंचित असं मीठ देखील मी घालते आहे. पिठात पण मीठ आहे, भाजीत पण मीठ आहे, पण बॅलन्स होण्यासाठी अगदी थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता आपण हे मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. हे बघा, मी पिठाचा एक गोळा घेतलेला आहे आणि आता आपण त्याची छान अशी चपाती लाटून घेणार आहोत. पातळ अशी आपल्याला ही चपाती लाटून घ्यायची आहे. स्टफ पराठा करायचा आहे तर ही चपाती आपण पातळ लाटून घेणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये भाजी भरायची आहे आपल्याला. हे बघा, मस्त मी आता पीठ लावून ही पुन्हा लाटून घेते. हे बघा, मस्तच आपली अशी पातळ ही चपाती तयार झालेली आहे. हे बघा, एकदम अशी छान पातळ करायची आहे चपाती, म्हणजे ती व्यवस्थित भाजली जाते. हे बघा, आता आपण ह्याच्यामध्ये भाजी लावणार आहोत. त्याच्या आधी थोडंसं तेल लावते मी, मध्यभागी थोडंसं तेल लावून पसरवून घेते. हे बघा, आणि आता आपण ह्याच्यामध्ये भाजी लावून घेऊया. भाजी जी मिक्सरमधनं आपण फिरवून घेतलेली ती ह्याच्यामध्ये आता आपण सगळी अशी सगळीकडे पसरवून घ्यायची. मध्यभागीच फक्त भाजी ठेवायची आणि पसरवून घ्यायची आहे थोडी. हे बघा, पेस्ट केल्यामुळे ती भाजी व्यवस्थित पराठ्यामध्ये चिकटली जाते आणि छान ती राहते भाजी, खाताना पण ती सांडत नाही, म्हणून ती आपण मिक्सरमध्ये फिरवलेली आहे. तशीच जर आपण भाजी भरली ना तर ती खाताना सगळी सांडून जाणार, म्हणून आपण ही अशी मिक्सरमध्ये फिरवून आणि पराठ्यामध्ये भरायची आहे. हे बघा, दोन्ही बाजूने मी पराठा फोल्ड केलेला आहे. खालच्या बाजूने पण आता हा फोल्ड करते आणि वरच्या बाजूने पण असा हा आपण फोल्ड करून घेतला आहे. आणि अगदी आता हलक्या हाताने लाटून घ्यायचा आहे. आपण चपाती पातळ लाटलेली आहे त्याच्यामुळे खूप काय आपल्याला लाटायचं नाही आहे जास्त, अगदी हलक्या हाताने थोडं लाटणं मी फिरवते. जास्त दाबून जर केलं तर पराठा फाटेल आणि भाजी सगळी बाहेर येईल, त्याच्यामुळे अगदी हलक्या हाताने हे आपल्याला करायचं आहे. हे बघा, तयार झालेला आहे आपला पराठा. आता आपण तव्यावर भाजण्यासाठी ठेवूया. हे बघा, मस्तच दिसतोय ना एकदम, रंग बघा काय छान आलाय बीटामुळे.
आता आपण त्याला बाजूने थोडंसं तेल सोडायचं आहे. हे बघा, थोडंसं तेल सोडलेलं आहे मी आणि दोन्ही बाजूने छान असा हा पराठा भाजून घ्यायचा आहे. हे बघा, मस्तच रंग आलेला आहे. आपण परतवलेला आहे पराठा. आता आपण ह्या बाजूला पण थोडंसं तेल सोडायचं आहे. दोन्ही बाजूला तेल लावून आणि आपण हा पराठा भाजून घ्यायचा आहे. खूप छान लागतात हे पराठे आणि पटकन होतात, कारण भाजी आपली तयार होती त्याच्यामुळे अगदी पटकन होतात. पीठ मळलं की झालं. हे बघा, मस्तच फुगलाय पराठा. हे बघा, मस्त असा खमंग भाजून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूने छान खमंग भाजून घ्यायचा आणि पराठा आपला खाण्यासाठी तयार आहे. हे बघा, मस्तच आपला पराठा तयार झालेला आहे. आपण काढून घेऊया. असेच आता मी बाकीचे पराठे पण करून घेणार आहे. हे बघा, दुसरा पराठा पण मी तव्यावर भाजायसाठी ठेवलेला आहे. हे बघा, मस्त फुगतोय. अगदी झटपट होतात हे पराठे. आणि उरलेल्या भाजीचं काय करायचं हा प्रश्न असतो, तर तो प्रश्न देखील आपला सुटतो. भाजी वाया घालायची गरज नाही आणि चवीला पण खूप छान लागतात, झटपट होतात. मुलांना टिफिनमध्ये पण आपण हे पराठे देऊ शकतो. मुलं पालेभाज्या खायला कंटाळा करतात, पण असं जर काय मुलांना करून दिलं ना तर खूप आवडीने खातात. आणि हा आपला पराठा तर इतका रंगीत मस्तच दिसतोय एकदम, त्याच्यामुळे बघितल्याबरोबर मुलं नक्कीच खाणार. हे बघा, आपण प्लेटमध्ये पराठे काढलेले आहेत आणि त्याच्याबरोबर खायला मी पुदिन्याची चटणी केलेली आहे, पुदिना मिरचीची चटणी केलेली आहे. चटणी नसली तरी हा पराठा चवीला खूप छान लागतो, कस चटणीची गरजच नाही आहे. हे बघा, आतून पण मी दाखवते तुम्हाला, मस्त असे आपले टम्म फुगलेले होते पराठे. आता आपण खाऊया. हे बघा, अगदी मऊ मुलायम असे हे पराठे झालेले आहेत, मस्तच एकदम. चटणीत बुडवून आता मी खाणार आहे. हे बघा, मस्तच एकदम भारी दिसतोय ना. मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी उत्तम पर्याय आहे, तुम्ही नक्की करून बघा आणि कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. चला, आजचा आपला हा पदार्थ मस्त तयार झालेला आहे. सगळ्यांच्या आवडीचे पराठे आज आपण मस्तच केलेले आहेत आणि चवीला उत्तम झालेले आहेत. र-, दिसायला तर सुंदर आहेच, पण चवीला पण तितकेच उत्तम आहेत. तुम्हाला हे पराठे कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर जर कोणी नवीन असतील तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल बटनवर क्लिक करा, म्हणजे माझे असे छान छान नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पटकन पोहोचतील. धन्यवाद.